आज आपण आवळ्याचे 12 महत्त्वाचे फायदे समजून घेणार आहोत. आवळा हा रसायन आहे, म्हणजे रसापासून शुक्रापर्यंत सर्व धातूचं पोषण करतो. याचं एक प्रसिद्ध उदाहरण ते म्हणजे च्यवनप्राश. आवळा हा रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढवतो. आवळा हा डोळ्याच्या आरोग्यासाठी हितकारक आहे, त्यामुळे आयुर्वेदामध्ये आवळ्याला चक्षुष असं देखील म्हणतात. त्रिफला घृत किंवा Triphala churna याचा वापर आयुर्वेदामध्ये डोळ्याच्या विकारांमध्ये केला जातो. आवळा हा केसाच्या आरोग्यासाठी देखील हितकारी आहे, म्हणजे केसाच्या समस्या, केस गळणं, केस पिकणं किंवा केसामध्ये कोंडा होणं यासाठी आवळाचा वापर केला जातो. आवळा हा मधुमेहामध्ये म्हणजे डायबिटीसमध्ये देखील उपयोगी आहे. आयुर्वेदातील प्रसिद्ध धात्री निशा योग, हे धात्री म्हणजे आवळा आणि निशा म्हणजे हळद याचा एकत्रित प्रयोग मधुमेहामध्ये केला जातो. तसेच आवळा हा हृदयरोगासाठी म्हणजे हृदयातील रक्तवाहिन्यांचं आरोग्य नॉर्मल ठेवण्यासाठी व्यवस्थित उपयोगी ठरतो. आवळा हा त्रिदोष शामक आहे, म्हणजे वात, पित्त आणि कफ या तिन्ही दोषाचा तो समन करत असतो. ज्यांना पोट साफ होत नाही आहे म्हणजे Constipation आहे अशांसाठी देखील आवळा उपयोगी आहे. Triphala churna ह्याचा उपयोग पोट साफ होण्यासाठी केला जातो. तसेच ज्यांना भूक लागत नाही आहे किंवा ज्यांना पित्ताचे विकार आहेत अशांमध्ये जठराग्नी प्राकृत करण्यासाठी आणि पित्त कमी करण्यासाठी आवळा उपयोगी ठरत असतो. ज्यांना स्मरणशक्ती कमी आहे किंवा ज्यांना स्मरणशक्ती वाढवायची आहे तर मेध्य म्हणून म्हणजे बुद्धी वाढवण्यासाठी आवळा हा उपयोगी ठरत असतो. तसेच पांडुरोग म्हणजे ॲनिमिया यामध्ये व्हिटॅमिन सीचा रिच सोर्स असल्यामुळे आवळा हा उपयोगी ठरतो. ज्यांना शुक्रधातूचे विकार आहेत तर शुक्रधातू वर्धक, स्त्रियांमधील शुक्रधातू किंवा म्हणजे आर्तवदोष आणि पुरुषांमधील शुक्रदोष दूर करून शुक्रधातूला बल देण्याचं कार्य आवळा करत असतो. धन्यवाद.